धाग्याच्या रीळची आणि बॉबीनची खूप छान आयडिया आहे. आज तुमचा वेळ आणि मेहनत दोघीही वाचणार आहेत. खूप छान आज मी ट्रिक घेऊन आलेली आहे. आपल्याकडे बॉबीन ज्या आहेत त्या एक किंवा दोन बॉबीन असतात किंवा तीन चार बॉबीन असतात, पण ज्यांच्याकडे एक किंवा दोनच बॉबीन असतील त्यांच्यासाठी खूप छान ट्रिक आहे. अशा पद्धतीने आपण यामध्ये धागा भरतो आणि धागा भरल्यानंतर आपण जो अर्धवट धागा शिवल्यानंतर अर्धवट धागा जो आहे तो यामध्ये असाच पडून असतो. असा पडून असल्यामुळे आपल्याला दुसरा धागासुद्धा व्यवस्थित पूर्ण भरता येत नाही आणि सारखं सारखं आपल्याला हा धागा जो आहे यामध्ये भरावा लागतो. तर हा जो उरलेला जो धागा आहे तो आपल्याला हाताने रीळमध्ये भरण्यापेक्षा एक मी खूप छान अशी ट्रिक घेऊन आलेली आहे. खूप सुंदर अशी ट्रिक आहे ही, काम तुम्हाला खूप कामी येईल, तुमचा खूप वेळ आणि मेहनत खूप वाचणार आहे. तर अशा ज्या अर्धवट भरलेल्या बॉबीन असतात त्या खाली करण्यासाठी खूप छान अशी ट्रिक मी आज घेऊन आलेली आहे. आता आपल्याला ह्या बॉबीनमधून जो धागा आहे तो काढायचा कसा त्याची ट्रिक आपण छान अशी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला मशीन लागणार आहे. तर मशीनचं जे बॉबीन वाइंडर असतं, इथे आपण बॉबीन भरतो, तर हे जे आहे ते लागणार आहे आपल्याला. तर अशा ज्या बॉबीन असतात ज्या अर्धवट भरलेल्या असतात, तर याच्यामध्ये अर्धा दोरा आहे. तर जर तुम्हाला इथे तुम्ही इथे रिकामं जे रीळ असते ते पण तुम्ही इथे घेऊ शकतात किंवा जो मॅचिंग धाग्याचा जो रीळ असेल तो घ्यायचा. बॉबीनमध्ये जो धागा असेल तो त्याची रीळ घ्यायची आणि ती अशा पद्धतीने यामध्ये धागा असा हाताने थोडासा भरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडासा कपडा लागणार आहे, तीन चार इंचाचा कपडा तुम्ही इथे घेऊ शकता. अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचा आहे दोन तीन वेळा आणि रीळमध्ये जाईल एवढा कपडा आपल्याला इथे लागणार आहे. त्यानंतर जिथे आपण बॉबीन भरतो तिथे रीळ असं अडकवून घ्यायचं, त्यानंतर असं प्रेस करायचं आणि मशीन चालवायची. आपोआप रीळ जो आहे आपलं बॉबीन जे आहे ती भ रिकामी होते आणि रीळ जो आहे तो भरला जातो. तर अशा पद्धतीने बघू शकता, मी तुम्हाला दोन तीन वेळा हे करून दाखवते. तर दुसरा सुद्धा आता ते रिकामे जी रीळ आहे ती घेणार आहे मी, त्या त्यामध्ये सुद्धा मी अशा पद्धतीने फोल्ड करून कपडा जो आहे तो असा इथे अडकवणार आहे. इथे अडकवल्यानंतर व्यवस्थित असं पॅक अडक अडकवायचा आहे आणि यामध्ये धो धागा जो आहे रीळमध्ये तो रिकाम्या रीळमध्ये मी इथे एक धागा टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने बॉबिन जे आहे ती जिथे आपण रीळ अडकव अडकवतो तिथे आपल्याला बॉबिन अडकवायची आहे आणि जिथे बॉबिन अडकवतो तिथे रीळ अडकवायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला बॉबिनमधून धागा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता यामध्ये सुद्धा मी व्यवस्थित असा धागा जो आहे तो भरून घेतलेला आहे. खूप छान असा धागा यामध्ये भरला जातो, पा म्हणजे खूपच कमी वेळ लागतो, तर वीस तीस सेकंद यामध्ये लागतात. तर खूप सुंदर ट्रिक आहे, नक्कीच ट्राय करून बघा. आणि यामध्ये परत धागा आहे तो सुद्धा मला काढून घ्यायचा आहे, मला माहीतही नव्हतं यामध्ये दुसरा सुद्धा धागा आहे तर तो सुद्धा मी इथे काढून घेणार आहे. असं लक्षात राहत नाही. तर यामध्ये सुद्धा थोडासा धागा भरून घ्यायचा आणि जिथे आपण बॉबिन लावतो तिथे आपल्याला रीळ लावायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे आणि इथे असं खाली प्रेस करायचा आणि परत आपल्याला मशीन चालवायची आणि इथे बोटाने प्रेस करून हा जो धागा आहे तो भरून घ्यायचा. तर एका ताईची कमेंट होती बॉबिन इथे बॉबिन वाइंडरमध्ये बॉबिन भरून दाखवा असं. तर अशाच पद्धतीने ताई तुम्ही इथे बॉबिन भरू शकता. जिथे आपण रीळ अडकवला होता तिथेच आपल्याला बॉबिन अडकवायचे आहे आणि अशा पद्धतीनेच धागा जो आहे तो यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर खूप छान ट्रिक आहे. तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.